दोन हजार चौदा पंधरामध्ये सुरू केलेल्या जलयुक्त शिवार योजनेतून अनेक गावे पाणीदार झाली असून भूजल पातळी वाढली आहे. मात्र मराठवाड्याला कायमस्वरूपी दुष्काळमुक्त करायचं असेल तर पश्चिम वाहिनी नद्यांचे पाणी गोदावरी खोऱ्यात आणणेही महत्त्वाचे आहे. समुद्रात वाहून जाणारे त्रेपन्न टी एम सी पाणी राज्यात नदीजोड प्रकल्प राबवून मराठवाड्यात आणण्यात येईल, ज्यामुळे आगामी पिढ्यांना दुष्काळ बघावा लागणार नाही, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील कुंटेफळ येथे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आष्टी उपसा सिंचन योजना क्रमांक तीन अंतर्गत शिंपुरा ते कुंटेफळ पाईपलाईन कामाची पाहणी केली. तसेच कोनशिला अनावरण विधिवत पूजन करून तसेच रिमोटद्वारे कळ दाबून खुंटेफळ साठवण तलाव ते शिंपुरा बोगदा कामाचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आलाय. गोदावरी marathwada पाटबंधारे विकास महामंडळ अंतर्गत कृष्णा marathwada सिंचन प्रकल्पाचा आष्टी उपसा सिंचन योजना एक महत्त्वाचा भाग आहे. यावेळी खुंटेफळ येथे आयोजित जाहीर सभेत मुख्यमंत्री फडणवीस यांनी उपस्थित जनतेशी संवाद साधलाय. आष्टी तालुक्यातील या उपसा सिंचन योजनेचा तिसरा टप्पा कुंटेफळ तलावाच्या रूपाने विकसित होत आहे. याचे चाळीस टक्के काम पूर्ण झाले असून आगामी काळात या कामाला अधिक गती दिली जाईल, असे यावेळी मुख्यमंत्री म्हणाले आहेत.